मी स्वतः खूप मोठी ॲनिमल लवर आहे. मला पेट्स खूप आवडतात. डॉग्स असू दे, कॅट्स असू दे. मला एक अशी लिमिटेशन वाटते आपल्या ह्याच्यामध्ये की त्याच्यासाठी आपल्याकडे काही एक अशी जागा नाही आहे. आणि आपले भटके कुत्रे पण तुम्ही बघितलात तर ते वॅक्सिनेटेड नाही आहेत किंवा त्यांचे ऑपरेशन झालेले नाही आहेत. आणि जर समजा ते कधी जखमी पण होतात तर त्यांच्यासाठी काही एक लाईन ऑफ ट्रीटमेंट पण आपल्याकडे एक साधी गोष्ट पण एक अशी अवेलेबल नाही आहे आजच्या काळामध्ये. तर ॲटलिस्ट आपले जे घरात राहणारे पाळतू पण कुत्रे आहेत त्यांच्यासाठी त्यांना फिरवण्यासाठी म्हणा किंवा त्यांना घेऊन जाण्यासाठी पण आपल्याकडे काहीच जागा नाही आहे. आपल्याला जर त्यांना चालायला न्यायचं आहे तर त्यांना आपल्याला मेन रोडवरती घेऊन जावं लागतं. तर त्याच्यासाठी जर आपण आपल्याला समजा महानगरपालिका अशी कोणती एक जागा देते ज्याला आपण ॲज अ पेट पार्क म्हणून असं काहीतरी बनवू शकतो आपल्या वॉर्ड नंबर 11मध्ये, तर एक खूप छान होईल. त्याचा मला एक असा एक गोल आहे की ते मला एक असं करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे असे भटके कुत्रे आहेत, स्ट्रीट डॉग्स आपण ज्यांना म्हणतो, त्यांना मेन म्हणजे वॅक्सिनेशन करणं, कारण त्यांचं खूप इम्पॉर्टंट आहे की ते कोणाला लहान मुलालाही चावले तर खूप रेबीजसारखे रोग होऊ शकतात. म्हाताऱ्यांना चावले, ज्येष्ठ नागरिकांना चावले, त्यांना वॅक्सिनेशन्स करणे, त्यांचे ऑपरेशन्स करणे त्यांच्या हेल्थसाठी पण चांगलं आहे आणि आपल्या सुरक्षेसाठी पण चांगलं आहे. तर मला असं वाटतं पेट्सच्या नात्यांनी पण मला काम करायला खूप आवडेल आणि माझा पूर्ण प्रयत्न असेल की एक पेट पार्क म्हणून आपण काहीतरी ह्या विभागामध्ये आणू शकू.